धुळे येथील श्री विलेपार्ले केळवणी मंडळ संचलित एस.व्ही.के.एम. स्कूलमध्ये गुरुवारी दिनांक 24 जानेवारी रोजी वसुदैव कुटुंबम सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या दिमाखदार स्वरूपात संपन्न झाला. सुरुवातीस उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते नटरंग व श्री गणरायाचे पूजन करण्यात येऊन दीपप्रज्वलनाने कार्यक्रमास प्रारंभ झाला. सुंदर वेशभूषा, नटून थटून आलेले बालकलाकार, भव्य रंगमंच, अप्रतिम लाइटिंग व्यवस्था, अतिशय सुंदर बैठक व्यवस्था, पालकांनी ठेवलेली सन्मानपूर्वक व्यवस्था अशा सर्व सुखसोयी व्यवस्था कार्यक्रमांमुळे सर्वांचे डोळ्याचे पारणे फिटले. श्री विलेपार्ले केळवणी मंडळ संस्थेचे अध्यक्ष आमदार अमरीशभाई पटेल, सहअध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक विश्वासराव पांढरे यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून साक्रीचे आमदार DS Ahire, SRPFचे जिल्हा पोलीस अधीक्षक सचिन गोरे, एस.व्ही.के.एम. संस्थेचे व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष राजगोपाल भंडारी, ॲडिशनल SP Vivek Pansare, Dhule उपविभागीय अधिकारी Ganesh Misal, Dhule town planner Sangram Kanale, Dhule campus मुख्य सल्लागार अजय पसारी, संतोष अग्रवाल, अजय अग्रवाल, धुळे स्कूल प्राचार्य सौ सुनंदा मेनन, प्राचार्य निश्चल नायर, मुख्याध्यापिका जुली थॉमस, मुख्याध्यापिका रिबेका नेक्सन, मुख्याध्यापिका एलिझाबेथ, मुख्याध्यापिका सीमा पंचबाई, मुख्याध्यापिका अक्षदा आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविकात शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुनंदा मेनन यांनी शाळेच्या प्रगतीबद्दल सविस्तर विवेचन केले. शाळेत गुणवत्तेला प्राधान्य दिले जाऊन आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्मार्ट विद्यार्थी घडवण्यासाठी अध्यापनाचे काम सुरू आहे. अतिशय सुंदररित्या सूत्रसंचलन नियती अग्रवाल व अद्वैत रानडे या विद्यार्थ्यांनी केलं आहे. शिवतांडव नृत्याने कार्यक्रमाची सुरुवात झाली. विद्यार्थ्यांनी गणेश वंदना, विविध नृत्याविष्कार सादर करून तसेच अनेक कलागुणांचे दर्शन घडवून दिले. नर्सरी ते सातवी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी विविध गीतांवर सुंदर नृत्य करत प्रेक्षकांची दाद मिळवली. प्रेक्षकांनी बालकलाकारांच्या सर्वच कार्यक्रमांना टाळ्यांनी भरभरून दाद दिली. कार्यक्रमाच्या यशासाठी मुख्याध्यापिका सौ सुनंदा मेनन व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोठा प्रयत्न केला.
Of southern India, which has vigorous brisk movements, the Shiv Tandav.
It will bring.
And can even make someone else sing. Yes.
Me. I'm so happy, oh so happy.
Thank you.
But
Nothing like the
1 2 2 what to do ਹੋ ਗਈ ਮੁੰਡੇ ਦੀ ਗਿੱਟ ਪਿੱਟ ਤੂੰ ਕਰਦੀ ਜਿਵੇਂ ਕੁਈਨ ਸਾਡੀ ਵਿਕਟੋਰੀਆ, ਤੂੰ ਘੰਟੀ ਬਿਗ ਬੈਨ ਦੀ, ਪੂਰਾ ਲੰਡਨ ਠੁਮਕਦਾ ਉਹ ਜਦੋਂ ਨੱਚੇ ਪੈ।
Maharashtra Live, नव्या पिढीचं नवं व्यासपीठ.